मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी मार्गशीर्ष महिन्यातली एक आठवण शेअर करते. तुमची पण काही आठवण असेल तर नक्की शेअर करा. ईश्वरी, मी लहान होती ना तेव्हा आई जेव्हा पूजा करायची ना, स्टेटमेंट असायचं की माझ्या आवडीचं फळ दुसऱ्या दिवशी मला प्रसादातलं उचलायचं आहे. तर आता मी पण इकडे पूजा मांडलेली आहे पहिल्या गुरुवारची. तर ईश्वरी, तिकडे तुझे पण फेवरेट पाच फ्रूट मी ठेवलेले आहेत, तर त्यातले तू कोणते उचलणार आहेस ते मला सांग.
मँगो.
अच्छा, इकडे आंबे मिळतात ऑल सीझन. ट्राय करणार आहे आम्ही, कसा लागतोय काय लागतोय, ईश्वरीला आवडतोय की नाही आंबा. तुमची अशी काही आठवण आहे का मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची, तर नक्की मला शेअर करा. की ज्या ज्या लोकांनी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उपवास पकडले असतील त्या लोकांनी त्यांच्या घरात जशी पूजा मांडली आहे त्याचा फोटो नक्की कमेंटमध्ये शेअर करा. मला पण बघूया की तुम्ही कशी मांडली आहे, म्हणजे आम्ही सगळेजण तुमच्या घरातली जी पूजा मांडली आहे त्याचं दर्शन घेऊ. आणि मी लहानपणी पाचवीमध्ये होती ना तेव्हापासून उपवास पकडते, तर असं कोणी आहे का की लहानपणापासून उपवास पकडतात मार्गशीर्ष महिन्यातले, तर नक्की कमेंट करून सांगा. खरंच.
खरंच.